नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज मी आली आहे शिवसृष्टी आंबेगावमध्ये. खूप दिवसांपासून येण्याची इच्छा होती. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून हे थीम पार्क चालू आहे आणि फायनली आज इथे येण्याचा योग आला. आणि माझी अशी इच्छा आहे की प्रत्येक मराठी माणसानं इथं यावं आणि हे थीम पार्क बघावं, कारण हे आशियातलं सगळ्यात मोठं ऐतिहासिक थीम पार्क आहे. आपण इतर देशांमध्ये जातो आणि आपण युनिव्हर्सल स्टुडिओज वगैरे पाहतो, त्या धर्तीवर आधारित त्यापेक्षा वैभवशाली असं हे थीम पार्क आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा संपूर्ण आढावा इथे घेता येतो. आणि मला सगळ्यात आवडलेली गोष्ट ही आहे की मनोरंजनाबरोबर आपल्याला माहिती मिळते, सुटसुटीत पद्धतीत मिळते, सगळ्यांना कळेल, सगळ्या वयोगटातल्या लोकांना कळेल अशा पद्धतीनं ती मांडलेली आहे. म्हणजे दुर्ग वैभव आहे, जिथे गडकिल्ल्यांविषयी माहिती आहे, तिथे घडलेल्या प्रसंगांविषयी माहिती आहे, ते सांगायला आपल्याला नरेटिव्ह देणारी माणसं आहेतच. आणि थ्री डी च्या इफेक्टनं आपल्याला बऱ्याच गोष्टी ॲक्च्युली तिथे चित्रफितीच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत, जेणेकरून आपण ॲक्च्युली फिल्म बघतोय असा मला इथे अनुभव मिळाला, डोळ्यात पाणी आलं. त्याचबरोबरीने इथं लायब्ररी आहे, त्याचबरोबरीने इथं शस्त्रागार आहे, खरी शस्त्र इथे तुम्हाला पाहण्यासाठी आहेत. महाराजांविषयी तर संपूर्ण माहिती आहेच आहेत, पण महाराजांच्या दुश्मनांविषयी पण सबंध माहिती इथे दिलेली आहे. आणि पहिलं चरण अद्भुत असं आहे आणि लवकरच दुसरं चरण तुमच्यासाठी खुलं होणार आहे. मला तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करायची आहे की आत्ता हे सगळं ही शिवसृष्टी पाहण्याकरता अडीच ते तीन तास लागतात. दुसऱ्या चरणानंतर अधिक काळ लागणार आहे, पण आत्ता ह्याचं तिकीट फार कमी, अतिशय माफक दरामध्ये अडीचशे रुपयांमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतंय. लहान मुलांकरता आणखी कमी दर आहेत, तुम्ही ग्रुपनं आलात तर आणखी डिस्काउंट आहे वगैरे वगैरे वगैरे. दुसऱ्या चरणामध्ये मात्र हे तिकीट दर वाढणार आहे, कारण त्याचा आवाका वाढत जाणार आहे. वीस जूनला शिवराज्याभिषेक दिनानिमित्त विशेष ऑफर आहे, एक तिकिटावर एक तिकीट फ्री असणार आहे. तर सगळ्यांना विनंती की या सगळ्या गोष्टींचा तुम्ही उपयोग करून घ्या. हे तिकीट जे आहे ते वर्षभर तुम्ही उपयोगात आणू शकणार आहात. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला अधिक माहिती मिळेलच. इंस्टाग्राम पेज आहे यांचं Shivsrushti डॉट पुणे, ते फॉलो करा, त्याच्यावर अधिक माहिती तुम्हाला मिळेल. आणि मला असं वाटतं, फार आतून असं वाटतं की आपल्याला चित्रपटांमधून, पुस्तकांच्या माध्यमातून आपल्याला महाराजांविषयी माहिती मिळतेच, पण सबंध माहिती एकाच ठिकाणी आणि इतकं छान आर्किटेक्ट इथे झालेले की ॲक्च्युली तुम्हाला असं वाटतं की तुम्ही शिवकाळात आहात आणि त्या त्या वास्तूमध्ये उभे आहात. तर इथं येऊन हे पाहणं it is a must thing. त्यामुळे लवकरात लवकर शिवसृष्टी आंबेगाव पुणेला भेट द्या. धन्यवाद.